नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील तुझ्यात जीव रंगला या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मने जिंकली होती. ही मालिका बंद झाली असली तरीही आजही या मालिकेतील सर्वचे सर्वच पात्र प्रेक्षकांच्या हृदयात घर करत आहेत. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मने जिंकली होती. मात्र या मालिकेतून एक मोठी वाईट बातमी समोर येत आहे. या मालिकेत महत्त्वपूर्ण पात्र साकारणाऱ्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे अपघातात निधन झाले आहे. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, या मालिकेतील सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजेच कल्याणी कुरडे जाधव. कल्याणी कुरडे जाधव ही या मालिकेत राधा ही प्रमुख भूमिका साकारत होती. तिने आपल्या सर्वोत्तम अभिनयाने प्रेक्षकांना खळखळून हसवले होते. कोल्हापूरमध्ये तिने प्रेमाची भाकरी या नावाने हॉटेल सुरू केले होते आणि हॉटेल बंद करूनच घरी परतत असताना एका डंपरने तिच्या गाडीला जबरदस्त धडक दिली व यातच तिचा मृत्यू झाला. तिच्या मृत्यूने अख्खी मनोरंजन सृष्टी हादरली. तर तुम्हाला तुझ्यात जीव रंगला या मालिकेतील राधा हे पात्र आवडायचे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.